साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या Shirdi मध्ये भारतीय जनता पार्टीचं महाअधिवेशन होत आहे. 11 आणि 12 दिवशी अधिवेशन संपन्न होणार आहे. आज 11 तारीख आहे आणि मी सध्या ज्या ठिकाणी अधिवेशन होणार आहे त्या त्या स्थळावरती आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी अंतिम टप्प्यातली जी तयारी आहे ती या ठिकाणी सुरू आहे. भाजप पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda तसेच गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर भाजप पक्षाचे ज्येष्ठ नेते, मोठे पदाधिकारी या अधिवेशनामध्ये सहभागी असणार आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे स्वागताचे बोर्ड आहे, बोर्ड बॅनर आपल्याला या ठिकाणी लावलेले बघायला मिळतात. राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda असतील, गृहमंत्री अमित शहा असतील, त्यांच्या स्वागताचे बोर्ड या ठिकाणी लावलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे यांचे देखील या ठिकाणी फ्लेक्स बोर्ड लावलेले आहेत. ते अंतिम टप्प्यातली तयारी जी आहे ती आपण बघू शकतो. आणि या ठिकाणी Shirdi विधानसभेचे आमदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच राज्याचे जलसंधारण मंत्री या ठिकाणी स्वागत उत्सुकचा बोर्ड जो आहे तो आपण बघू शकतो. या बोर्डवरती त्यांचे पुत्र सुजय विखे पाटील तसेच Shirdi तील भाजप पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचे या ठिकाणी स्वागताचे बोर्डवरती आपल्याला या ठिकाणी फोटो बघायला मिळतात. एकूणच बघितलं तर Shirdi च्या मध्यवर्ती रोडवरती डिवायडरवरती भाजप पक्षाचे मोठे बॅनर लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर भाजप पक्षाचे झेंडे देखील लावण्यात आलेले आहे. एकूणच बघितलं तर सर्व परिसर जो Shirdi तला जो सर्व परिसर आहे तो भाजपमय दिसून येतोय. आज अधिवेशनाचा कोर कमिटीची आज बैठक संपन्न होणार आहे आणि उद्या राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे या अधिवेशनाला संबोधित करणार आहेत, तर अमित शहा या अधिवेशनाचा समारोप करणार आहेत. एकूणच बघितलं तर उद्या अधिवेशनामध्ये कोणत्या मुद्द्यावरती चर्चा होते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. RK news मराठीसाठी राहुल कोळगे, Shirdi, अहिल्यानगर.